नवा प्रकाश, नवी सुरुवात, नवी उमेद हीच दिवाळीची खरी ओळख. जीवनातील प्रत्येक अंधार मागे सारून या सणाने तुमच्या मनात आनंद, आत्मविश्वास आणि यशाची ज्योत पेटव. तुमचं आयुष्य दिव्यांच्या तेजाने, नव्या स्वप्नांनी उजळू दे. शुभ दीपावली. यावेळी आडकूर जिल्हा परिषद मतदारसंघासाठी सर्वांमध्ये एकच नावाची चर्चा म्हणजे उद्योजिका सौ राजश्री लक्ष्मण गावडे. सौ राजश्री या उद्योजक श्री लक्ष्मण गावडे यांच्या सौभाग्यवती आहेत. आडकूर जिल्हा परिषद मतदारसंघातील कोणताही प्रश्न असो आणि विकास कामांची तर चिंताच नाही, कारण आमदार शिवाजीराव पाटील यांचे अगदी विश्वासू सहकारी म्हणून श्री लक्ष्मण गावडे यांची ओळख आहे. लक्ष्मण गावडे यांच्या झांबरे गावाला आर आर आबा पाटील सर्वोत्कृष्ट पुरस्कारमध्ये जिल्ह्यात प्रथम क्रमांक देखील मिळाला. लक्ष्मण गावडे व त्यांच्या सहकाऱ्यांचे यात मोलाचे योगदान आहे. मग आता शाळेचे प्रश्न असोत, रस्त्याचे प्रश्न असोत, पाण्याचे प्रश्न असोत, महिलांचे प्रश्न, या सर्वांवर आता एकच निर्णय म्हणजे सौ राजश्री लक्ष्मण गावडे. मग आडकूर जिल्हा परिषदेच्या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी फक्त आणि फक्त राजश्री लक्ष्मण गावडे. उद्योजिका सौ राजश्री गावडे व महाराष्ट्र राज्य संयोजक सेवा उद्योग समिती श्री लक्ष्मण गावडे यांच्यातर्फे सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
सारे दुःख ते विसरू दे.